आषाढी एकादशी निमित्त आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात भक्तिभाव वातावरण दिसून आलं. माझे माहेर पंढरी, विठू माझा लेकूरवाळा या भावना उरी बाळगत आळंदीमधील आळंदी नगर परिषद शाळा क्रमांक 2 यांनी विविध वेशभूषा करत तुळशी वृंदावन घेतलेल्या लहान मुली आणि वारकऱ्यांच्या वेशामधील विद्यार्थी अशी मोठी पालखी प्रदक्षिणा रस्त्यावर काढली. त्याचबरोबर इतर शाळांनाही हा आषाढीचा उत्साह आवरत नव्हता. आदर्श बालक मंदिर या ठिकाणी चिमुकल्या लहान मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषा करत अगदी लहान गटातील मुलींनी नऊवारी साडी घालून माऊलींचा आषाढी वारी सोहळा पार पाडलाय. विठू माऊलीचा गजर आसमानात घुमत होता. प्रति पंढरपूर म्हणून माऊलींच्या आळंदीची डोळ्याचे पारणे फेडणारी लहान मुलांचे पेहराव पाहायला मिळाले. माऊलींच्या आळंदीमध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळपासून आळंदीमध्ये आषाढी वारीनिमित्त मोठी गर्दी पाहायला मिळाली. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.